नशीबच लागतं बरं का. हा, भाग्यच लागते. अपाराव आपलं काहीतरी भाग्य म्हणावं लागेल, एवढी मोठाली कलाकार आली आपल्याला साथसंगत देण्यासाठी. साथीला साथी दिवस त्या ठिकाणी. हो, कृष्ण कन्हैया त्या गोपिकांना रासलीलेचा आनंद देत आहेत. काही गोपिका म्हणल्या कृष्णाला, ही रासलीला करतोय ना, फक्त आणि फक्त आपल्यामुळंच करतोय नाही. हा, काही गोपिकांना अभिमान आला बरं का. हा, अभिमान आला. कृष्ण कन्हैया गोपिकांना अभिमान आल्यामुळं त्या रासेमधून गुप्त झाला, म्हणजे निघून गेला. कुणालाच खबर नाही, कुणालाच पत्ता नाही कृष्ण कन्हैया कुठं गेला ते. सगळ्या गोपिका कृष्णा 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 म्हणून वेड्यासारख्या हुडका शोधायला लागल्या. त्या वनाच्या दिशेने, त्या यमुनेच्या तीरेने त्या त्या ठिकाणी वन होतं बघा पहिलं. त्या वनामध्ये कृष्णा कृष्णा शोधत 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 झाडाच्या आडवं बघायच्या, झुडपाच्या आडवं बघायच्या, कृष्ण काय सापडलाच नाही त्या गोपिकांना. आणि राधा कृष्णासोबत होती. तेवढ्यामध्ये त्या गोपिका शोधता शोधता ती राधा दिसली त्या गोपिकांना. राधा दिसली. त्या राधेला गोपिकांनी विचारलं, का गं राधा, अगं तू इथं का राहिलीस, कृष्ण कन्हैया कुठे? ती राधा म्हटली, काय सांगू, मलाही कृष्णाने इथं ठेवून गेले. कारण का मला सुद्धा अभिमान आला. ती राधा म्हटली, सगळ्या गोपिका एका बाजूला आणि जगाच्या मालकाने कृष्णाने फक्त आणि फक्त माझाच स्वीकार केलाय, मला एकटीलाच घेऊन निघालेली आहेत. मग अभिमान आला की नाही? मग अभिमान आला होता त्या गोपिकांना, म्हणून ती रासलीलेचा आनंद कृष्ण कन्हैया देऊ त्या गोपिकांना दिला नाही. कृष्ण कन्हैया निघून गेले तात्काळ. आणि राधेला सुद्धा अभिमान आला होता, त्या राधेला अर्ध्या वाटामध्ये सोडून कृष्ण एकटाच गायब होऊन गेले तिथून. अभिमान जर आला ना, किती मोठी कला असू द्या त्या माणसाजवळ, त्या गोपिकांसारखं कृष्ण कन्हैया जगाचा मालक आपल्यामधून निघून जातो. आणि सर्वात जास्त अभिमान आमच्याच महाराज लोकाला आहे बरं का. हा, बरोबर आहे ना दादा? हा, जराशी कला येत नाही पण भलता अभिमान येतो. हा, ज्याला अभिमान नाही त्याने सगळ्या जगामध्ये सगळ्या लोकांवरती विजय मिळवला, मनावरती. हो, वाकून नमस्कार करतात. महाराष्ट्रामधील ख्यातनाम कीर्तनकार असो, ख्यातनाम कलाकार असो, सर्वात प्रसिद्ध असणारे कलाकार ते सुद्धा आज साधारण जरी महाराज भेटला ना, तरी आदराने असा नमस्कार करतात. रामकृष्ण हरी. पाहिलं ना रात्रीचे महाराज, किती मोठे महाराज होते रात्रीचे. आपण त्यांची बरोबरी करू शकतो का? नाही. एका कीर्तनाची 50,000 फीस घेतात महाराज. हो. रात्रीचे महाराज आलते ना, ऐकलं की नाही कीर्तन? कसं शरीर आहे महाराजांचं. हा, शरीरावरती जायचं नाही. तसंच महाराजाचा रुबाब बी आहे. हा, अभिमान तीळ मात्र नाही महाराजांना. किती खालच्या भाषेमध्ये येऊन त्यांनी कीर्तन सांगितलं महाराज. हो, गोविंदराव पाटलाला तर आपल्या जवळ मिठीमध्येच घेतलं त्यांनी. फोटो काढाय घेतलं का नाही? हा, अशी माणसं मोठी होतात ज्यांना अभिमान नाही. नाहीतर काय, थप्प्यानं थप्प्या लागल्या अशा अभिमान आलेल्या लोकांचा आजही पडून आहेत. कला फार मोठी आहे, पण अभिमानामुळं बाजूला बसले. हा, त्या गोपिकासारखा अभिमान नसला पाहिजे. तीळ मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. हा, बरोबर आहे का नाही? हा, अभिमान नकोय. तुकोबाराय म्हणतात, अरे ज्याला अहंकार आला, ज्याला अभिमान आला, त्या ठिकाणी अहंकार आला, तुका म्हणे वाया गेला. हा, अहंकार आला ना, ते वाया जाते हो. त्याने किती त्या ठिकाणी कला अवगत करू द्या नारायण महाराज, त्याला अहंकार आला की ती कला सगळी त्या ठिकाणी दूर जाते, दूर जाते. जगाच्या मालकाला अहंकार आवडत नाही माय. आपल्या अंतकरणामधले चित्त, अंतकरणामधले सगळे विकार असे फ्रेश झाले तर कृष्ण कन्हैया माझा जगाचा मालक त्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करतो. नाहीतर काय, बऱ्याच जणाच्या अंतकरणामध्ये विकार दडलेले प्रत्येकाच्याच आहेत, पण ते विकार, त्या इंद्रिय, त्याच्यावरती आपण विजय मिळवला, त्यांना शुद्ध केलं की कन्हैया तो जगाचा मालक आतमध्ये येतो बरं का. एक प्रमाण आहे, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. परमेश्वर दादा, चित्त निर्मळ करा आणि जगाचा मालक आपोआप त्या हृदयामध्ये येऊन राहतो, विराजमान होतो. मग चित्त करायचं निर्मळ कसं? बाबा, कधी कुणाला नाबोट ठेवू नका. एखादा भाऊ जर पुढे जात असेल ना, बिंदास जाऊ द्या त्याला, सहकार्य करण्याचा प्रयत्न करा. दादा, जेवढा मी इथून सांगतोय ना, जेवढा मला जीवनामध्ये अनुभव आला ना, तेवढा इथं कुणालाच आला नसेल बरं का.
आजही जे माणसं पुढं जातात ना, त्यांचा तिरस्कार करणारे लोक लई असतात बरं का. विरोध करणारे लोक असतात, विरोध करणारे. मी पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलं, हो, गावातल्या लोकांना वाटत होतं की महाराज गावातला आहे, कथाकार आहे, कथा गावात ठेवावी. पण एका महाराजांनी माझा स्वीकार केला नाही, माझा तिरस्कार करू लागला. पण माऊली ज्ञानोबरायाची कृपा, माऊली ज्ञानोबरायाचा आशीर्वाद, सगळे गावातले लोक म्हटले, नाही नाही म्हणे, आम्हाला महाराजाचीच कथा ठेवायची. माय, सर्वांना अनुभव आहे, सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. जर एखादा व्यक्ती जर पुढे जात असेल ना, खुशाल त्याला मदत करा, जाऊ द्या पुढं. त्याला कधी खेचण्याचा प्रयत्न करू नका, खेचण्याचा प्रयत्न करू नका. आणि आजकालचे लोक एवढे खेचतात ना, पुढं जातोय ना एखादा कीर्तनकार, फार मोठा कीर्तनकार, कीर्तन चांगल्या उत्कृष्ट असं नवीन पोरगं जर कीर्तन करायला लागलं ना, तर त्या कीर्तनाला नाव बोट ठेवायला लागतात लोक. अरे करायले ना कीर्तन. हा, काही काही लोक ना, लहान लेकरं जर कीर्तन करू लागले ना विजू दादा, तर नाव बोट ठेवतात, या कीर्तनकार लेकराचा अधिकार तरी आहे का म्हणे कीर्तन करण्याचा? अरे माझे तुकोबाराय काय म्हणतात? हो, या ठिकाणी अधिकार, या ठिकाणी वय, या ठिकाणी काही पाहिल्या जात नाही. सगळ्यांचा अधिकार, सगळ्यांना या ठिकाणी मान्यता आहे या वारकरी संप्रदायामध्ये, या परमार्थामध्ये. हो, गोड म्हणतात तुकोबाराय. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगात जर उद्धार करून घ्यायचा आहे तर हरीच्या नामाने उद्धार होतो. या ठिकाणी कोण्याही जातीचा येऊ द्या माय, कोण्याही धर्माचा येऊ द्या, कोण्याही कुळाचा येऊ द्या, या ठिकाणी सगळ्यांनाच अधिकार आहे. हा, बरेच माणसं म्हणतात, अरे ईदभर पोरगं कीर्तन करायले, जरा हरिपाठ तरी पाठ आहे का? बाबा, भाग्य म्हणावं लागेल या मुलांचं, भाग्य म्हणावं लागेल या पोरांचं, कारण या लहान वयामध्ये यांना कीर्तन करायला भेटते. उद्धार झाला ना त्यांचा, अहो, यांचाच नाही तर कोटी कुळाचा, त्यांच्या पिढ्यान पिढ्याचा उद्धार होतो. हा, हे लहान लहान लेकरं चिमुकले तुम्हाला दिसतात ना वारकरी संप्रदायामध्ये. ही वारकरी शिक्षण संस्था अशी जीवनातील विद्यार्थी घडवण्याचं काम करते बरं का. एखादा कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये ऊसाची साखर बनवतो तो कारखाना, गूळ बनवतो, पाक बनवतो, बरोबर का नाही? मळी बनवतो. त्या ऊसापासून बरेच त्या ठिकाणी प्रयोग केले जातात त्या ऊसापासून. मग त्याच पद्धतीनं ही वारकरी संस्था, वारकरी शिक्षण संस्था आळंदी अशी आहे की या संस्थेमध्ये बरेच असे लहान लहान विद्यार्थी येतात. कोणी गायक होतं तर कोणी कीर्तनकार होतं, कोणी मृदंगवादक होतं, कोणी तबलावादक होतं, कोणी प्याडवादक होतं, तर कोणी ढोलकवादक होतं, कोणी सिंधवादक होतं, कोणी गायक होतं. अशा पद्धतीनं हा विषय निवडतात बघ. असे कलाकार या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये निर्माण केल्या जातात. पण इथंही ज्या विद्यार्थ्यानं मेहनत केली का नारायण महाराज, तेच विद्यार्थी सक्सेस होतात. कोणी जर मना म्हणलं नाही का ना, मग बिंदास म्हणायचा, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. आपण शिकलो ना, मग म्हणायला काय अडचण आहे? हा, घाबरायचं नाही. येत असेल ना तर बिंदास म्हणायचं. अभिमान नकोय, अभिमान नकोय. अशा पद्धतीनं तुकोबाराय सांगतात, अभिमान त्या गवळणीला आला होता म्हणून कृष्ण कन्हैया तिथून गुपचूप निघून गेला. ती राधाही म्हटली मला अभिमान आला म्हणून कृष्ण निघून गेला. नंतर कृष्णा अरे लवकर ये, कृष्णा लवकर ये, कृष्णा कन्हैया लवकर ये, आम्हाला या ठिकाणी रासलीलेचा आनंद घेता येत नाही रे. माय त्या गवळणी अजून काय अभिमान गेला नाही. एक गवळण म्हणायचं, तू काय कर, तू कालिया होय आणि त्याच्यावरती मी तुझ्या पाठीवरती कृष्णासारखं नृत्य करेल. हा, आपण इटू दांडू खेळू. आपण एक जणाला, एका गवळणीला मध्यभागामध्ये उभं केलं आणि त्या रासलीला करू लागल्या, पण त्यांना आनंदच येत नव्हता. माय परमात्मा जिथं आहे ना तिथंच फक्त त्या ठिकाणी रासलीला केली जाते. हो, माणसा माणसाला केली जात नाही बरं का. जिथं कृष्ण कन्हैया, जिथं माझा कन्हवा आहे, जिथं भगवान परमात्मा आहे, तिथंच त्या ठिकाणी रासलीला केली जाते. त्यांना कळालं आणि सगळ्यांनी क्षमा मागितली, कृष्णा आमचं चुकलं, आम्हाला क्षमा कर, कृष्णा ये लवकर, कृष्णा ये लवकर, कृष्णा ये लवकर.
कान्हैया रे, कान्हैया रे,
वा वा.
कान्हैया रे, जग जेठी कान्हैया रे,
वा वा.
कान्हैया रे, कान्हैया रे, जग जेठी.
कान्हैया रे, कान्हैया रे, कान्हैया रे,
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, कान्हया रे, कान्हया रे, कान्हया रे, जगजेठी.
श्री राधे.
येथवरी होता संग, अंगे अंग लपविले.
जय हो.
येथवरी होता संग, अंगे अंग लपविले. येथवरी होता संग, अंगे अंग लपविले, अंगे अंग लपविले, अंगे अंग लपविले, अंगे अंग लपविले.
श्री राधे.
कान्हया रे, कान्हया रे, कान्हया रे, जगजेठी.
वा.
वा वा वा. त्या गोपिका, त्या गवळणी कृष्णाला आवाज देऊ लागल्या, कृष्णा अरे तुझ्याशिवाय आम्हाला रासलीला करता येणार नाही रे. कसा आवाज देऊ लागल्या बघा.